आहे लाट बाईजा आणि आहे दानोली पाखऱ्या. मित्रांनो, फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत यांची जोड आहे. तर मित्रांनो, प्रसन्नता सुर्वे कातलपाडा यांची जोड आहे. आमदार महेंद्र शेठ दलवी यांची जोड आहे. आहे हिंदकेसरी राजा. नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हनुमान जयंतीचं सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज 12 दिवसांजवळपास महिना 2 महिन्यांनी बैलगाड्या बघायला आल्या बंदरावर समुद्रकिनारी. आज कोणकोणत्या गाड्या आहेत ते जाऊन बघूया सर्व. आज डायरेक्ट कॉलेजवरून चालू आहे. दादा, नाव सांग आपल्याला पहिले.
हर्षद घरत.
जोडी कोणाची आहे?
जोडी संदीप म्हात्रे रहाटले.
संदीप म्हात्रे रहाटले.
रहाटले.
नवीन जोडी आहे आपल्या.
हा, ही नवीनच केलेली आहे जोडी. तो राजा आणि हा रुपया.
राजान रुपया.
हा.
किती नंबर झाले त्यावर्षी?
तीन शर्यतीमध्ये 2 नंबर घेतलेले आहेत.
कुठे कुठे?
एक आपला सारळमध्ये एक 3 नंबर झालेला आहे आणि चिखलीला पहिला नंबर झाला.
मातीबंदरला पण हाकलता?
नाही, माती नाही, चिखली आपला याचा चिकणी बंदर, नांदगाव काशी.
चिकनी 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 काशीदला. तर अजून एक आपली जोड आहे ना, ती कुठल्या याला?
हा, ती आता सेमीला आहे ती.
सेमीफायनलला.
हा, सेमीफायनल आहे.
तर चला मित्रांनो, तिकडे जाऊन आपण दुसरी एक जोड बघूया. तर मित्रांनो, संदीप म्हात्रे रहाटले यांची दुसरी जोड आहे. दादा, ह्याचं नाव काय?
हा चिमण्या शिळ्या
चिमणे. आणि तो शिल्या. तर ही आपली सेमीला आहे ना जोड?
सेमीला आहे.
किती नंबर झाले या जोडीचे?
याचे 3 नंबर झाले यावर्षी.
3 नंबर.
हा, आवासला पहिल्या सर्वात प्रथम शर्यत झालेली चिकणीला, तिथे पहिला आला आणि आता चिकणीला तिसरा आले.
तेव्हा हा फायनलला होता ना आपला?
हा, पहिले फायनल होता. त्याच्या गळ्यात तो फुल्या म्हणून बैल होता, आमचा जुना बैल, तो आता मी नागावमध्ये दिलेला.
तर आपल्या टोटल तर बरेच ना शिल्याच्या गेल्या वर्षी पण गेल्यापासून बरेच नंबर झाले आहेत ना.
हो हो, खूप नंबर झालेले आहेत.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे अमितदा नाईक म्हातोर्ले यांची आहे लाट बाईजा आणि आहे दानोली पाखऱ्या. तर आता आपलं नाव सांग तू तुझं.
साहिल पाटील.
साहिल पाटील.
हां.
अमितदा नाईक यांची जोड आहे ना?
हो, मी जाणार.
तर किती नंबर झाले आपल्या यावर्षी?
फायनल मध्ये 6 नंबर झालेले आहे.
6 नंबर. कुठे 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 झाले नंबर?
रेवदंडा झालाय, नाशिक झालाय, दिव्यागरला झालाय, कामातला झालाय.
पहिले आपले कुठे कामातला नंबर आले ना?
हो.
तेव्हा कोण होता? दानोली पाखऱ्या आणि राजा.
हा, तेव्हा राजा आणि दांडी पाखरा.
तर आपला लाटबाजी आपण कधीपासून हाकला सुरुवात केली?
हिंदकेसरी मैदानापासून आपण लाटबाजा चालू केला, ट्रॅक्टरचा आवाजला तेव्हा.
किती शर्यत झाल्या तरी याच्या?
त्याच्या शर्यती 8 शर्यती झाल्या.
8 शर्यतीमध्ये 5 नंबर, 6 नंबर.
5 नंबर झाला. 6 नंबर झाला.
आणि लास्ट टाइम आपल्या रेवदंडा बंदर ना?
हा, रेवदंड्याला पहिला आला.
तर अजून पण आपली नवीन खरेदी आता केली ना?
हा, टोपकर वशा नवीन खरेदी केली आहे.
टोपकर वशा आणि छब्या.
लवकरच छब्या लवकरच मैदानात.
नक्कीच मित्रांनो, हा सर्व त्यांचा ग्रुप.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, आमदार महेंद्र शेठ दलवी यांची जोड आहे. हा आहे हिंदकेसरी राजा आणि हा आहे बैजा. बैजात ना मित्रांनो, आत्ताच नवीन खरेदी आहे.
हा.
तर सेमीला किती नंबर झाले?
सेमीला 3 झाले.
3 नंबर. कुठे कुठे नंबर झाले?
मुरुडला 3 आहे, मुरुडला पहिला, काशीदला पहिला आणि सारल बांद्रा तिसरा.
तिसरा.
हा.
तर आज फायनल आहे.
आज फायनल आहे.
हॅट्रिक मारली तर आज फायनल आहे.
आज हॅट्रिक आहे परत पहिला 1 नंबरची.
आणि आज आपल्या राजाचे 4 नंबर झाले ना टोटल.
हा.
एकदा क्वार्टर फायनलला आला होता.
क्वार्टरला 2 मारले.
2 क्वार्टर झाले म्हणजे 5 झाले टोटल नंबर.
हा.
मित्रांनो, एवढा शांत बैल आहे की मारायला पण येत नाही. अनोळखा व्यक्ती असेल तरी मारायला नाही येणार. दादा, आपलं नाव सांग. नाव का?
ते भाऊ.
अजय मयेकर. जोडी कुठली आहे?
इथं चाल.
थलचीच आहे ना? बोल, बैलांची ओळख करून द्या.
हा पाहिजे.
बैजा आणि हा हौशा.
तो होता.
फायनल गटामध्ये ना आपली जोड. लास्ट टाइम आपली कुठे काशीतला नंबर आला ना, की तो पहिला नंबर?
हा.
1 नंबर. त्याच्या आधी
सेमी
सेमीला कायम नंबरातच होती. किती नंबर झाले असेल आपले तरी?
या वर्षात 5-6 झाले.
5-6 नंबर. तर अजून काय आपल्याला अपेक्षा आहेत बैलांकडून?
गाडी धावते फायनल.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर आपली 2 वर्ष बोलते ना फायनलला, सेमीफायनलला?
सेमी फायनल दोन
2 वर्ष गेल्या वर्षापासून बोलते. लास्ट टाइम आपला गेल्या वर्षी काशीतला नंबर आला होता ना, पहिला नंबर आला. सेमीफायनलला किती नंबर झाले असेल तरी टोटल?
वर्षात.
20 एक नंबर झाले. आपली गाडी चांगलीच पडते कायम. हो. तर मित्रांनो, वालेकर नाना वाघोली यांची जोड आहे. दादा, नाव काय तुझं?
विपुल ठाकूर.
बैलांची ओळख करून द्या.
हा शंभू आणि तो गेरडी पाहिजे.
शंभू आणि हा घेरडी बायजा. तर नाना पण आहेत आपल्यासोबत. तर नाना, आपले किती नंबर झाले त्यावर्षी?
यावर्षी 3 झाले.
आज कुठल्या गटाला आहे?
सेमीला आहे.
आपली क्वार्टरला आधी 3 नंबर झाले.
हो, 3 झाले.
पहिली शर्यत आहे सेमीफायनलला, दुसरी आहे.
नाही, दुसरी.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
अच्छा, धन्यवाद.
तर मित्रांनो, नक्कीच नाना एक काल गाजवला आहे फायनल गटामध्ये.
आशीर्वाद. आहे अजून कात्र्या.
कात्रे आता आपला क्वार्टरला 1 नंबर आला ना त्या दिवशी.
हो,
नक्कीच मित्रांनो, आपण नानांची एकदा मुलाखत देखील घेऊ.
घेऊ घेऊ. हा.
तर आता नाव काय आपलं?
निखिल म्हात्रे.
निखिल म्हात्रे. गाव कुठलं?
थळ.
थल. तर जोड बैलांची ओळख करून दे.
हा दोन्ही पण पाहिजे आहेत.
दोन्ही पण पाहिजे. हा भाई पाटील वाडावचा ना? हा ना. लास्ट टाइम कुठला नंबर आलेला?
सारं.
सारला 1 नंबर आलेला ना?
हो.
कितव्या गटाला?
पाचव्या गटाला.
पाचव्या गटाला. आज कुठल्या गटाला?
आज पण पाच
पाचव्या गटाला. किती नंबर झाले आपले तरी यावर्षी?
झाले आता 5-6 झाले.
5-6. म्हणजे आपली ना कायम नंबरातच आहे गाडी.
घाटात वगैरे झाले. हो.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो.
मित्रांनो, हा सर्व त्यांचा ग्रुप.
तर का आपलं नाव सांगा पूर्ण.
नंदकुमार यशवंत चव्हाण.
मित्रांनो, चव्हाण बंधू भाईमाला यांच्या याच नावाने गाडी असते ना आपली?
हा, यात ना.
तर बैलांची ओळख करून द्या. हा
हा संजू.
संजू आणि हा सुंदर्या.
हा.
तर कुठल्या हॉटेल आपली जोडी?
सेमी सेमी.
सेमीफायनलला.
हा.
लास्ट टाइम आपली रेवदंडात एक नंबर आला ना?
हा, रेवदंडा.
तर किती नंबर झाले यावर्षी?
यावर्षी 4 नंबर.
4 नंबर सेमीफायनललाच ना?
सेमी.
पहिला दुसरा नंबर. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, पार्थ बारे मुनवली यांची जोड आहे. याचं नाव का सावकार ना? सावकार. आणि हा चिमण्या.
चिमण्या.
कुठल्या हॉटेल जोड आहे?
प्री क्वार्टर आहे.
ही फ्री क्वार्टरला आहे ना? दुसरी सेमीफायनलला.
सेमीफायनल नाही.
आज नाही आहे. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर नाव सांगा आपलं पहिले.
नाव प्रकाश वगैरे.
प्रकाश भगत. तर बैलांची ओळख करून द्या.
हा भिलवडी हौसा.
भिलवडी हौशा.
हा.
हौशा ना? आता गेल्या वर्षी घेतले ना आपण?
हा, तो गेल्या.
तर कुठल्या हॉटेल जोडी आहे?
फायनल.
फायनल आहे. आधी पण आपली फायनल होती ना गेल्या वर्षी?
फायनल गेल्या.
गेल्या वर्षी किती एक नंबर झालेला?
हा, एक नंबर झालेला काय गेमला झाला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. यावर्षी आपली जास्त हाकलले नाही ना?
नाही, जास्त नाही.
चौथी. शुभेच्छा शर्यतीसाठी. काका, नाव काय आपलं?
अमित अशोक पाटील.
तर गाडी कुठल्या नावाने असते?
अमित अशोक पाटील, वरंडे गाव.
तर बैलांची ओळख करून द्या.
हा सोन्या आणि तो तेजा.
सोन्या आणि तेजा. तर कुठल्या हॉटेल आहे आपली गाडी?
Pre quarter.
Pre quarter. यावर्षी मला जास्त शर्यत झाल्या नाही ना?
नाही, कमी मारले.
किती नंबर झाले?
सध्या नाही अजून फसले. गेल्या वर्षी 7 नंबर.
गेल्या वर्षी कायम नंबरातच होते आपली गाडी प्री क्वार्टरलाच ना?
हा, प्री क्वार्टरला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. आणि जॉकी कोण आहे आज? पप्प्याचा?
नाही, राकेश. राकेश राकेश पाटील.
शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, प्रसन्नता सुर्वे कातलपाडा यांची जोड आहे. ह्याचा हा सर्जा ना? राजा. राजा आणि नाग्या. तर आपली हा नाग्या नवीन आहे?
नाग्या नाही, जुनाच आहे तसा.
तो गेल्या वर्षी हाकललेला तो.
हा.
नांदगावला नंबर आलेला तोच ना? तर किती नंबर झाले आपले यावर्षी?
या वर्षी तीनच झाले बघ.
3 नंबर झाले. कुठे कुठे?
एक सारलला, एक कामतला, एक आणि नांदगाव.
आणि आपला सर्जा?
सर्जाला थोडा आराम दिला.
आराम दिले. नक्कीच, कारण एक काल गाजवलाय हा प्रसन्न आणि 2 वर्ष ना?
2 वर्ष.
किती नंबर झाले चांगले फायनलला तरी?
25 झाले.
25 आहेत.
हो. आणि हे असं
2023-24 पूर्ण गाजवलंच आहे. कायम आपली गाडी नंबरातच होती. नक्कीच शुभेच्छा शर्यती दादा.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत यांची जोड आहे. तर आता हा ह्याचं नाव काय? RX Nakre आणि हा बिसूर पाहिजे ना?
20 रुपये.
तर आपले किती नंबर झाले यांचे
आता भरपूर नंबर, माझा बहुतेक नंबर चालूच आहे.
तरी अंदाजे?
13-14 नंबर झाले.
13-14. म्हणजे आपली कायम कुठल्याही बंदर असला तर नंबरातच आहे आपली गाडी. दोन गाड्या आहेत ना यावर्षी?
हो, दोन गाड्या तीन सारखी गाडी नंबरला असतो. सारळ आणि आवासला फक्त हे झाले ते.
लास्ट टाइम आपल्या रेवदंडात आले नंबर.
रेवदंड आता तिसरी होती.
कोण कोण होते तेव्हा? तलवार आणि बिलवडी पाहिजे.
तलवार आणि पाहिजे. काय
तर आता आपला गेल्या वर्षी जरा, गेल्या वर्षी ना, गेल्याच्या गेल्या वर्षी जरा बॅड पॅच होता, नंतर या वर्षी कमबॅक केलं, कसं वाटतंय?
बरं वाटतं, चांगलं बैलाची चांगली साथ दिली.
नक्कीच, कारण फायनलमध्ये राहायला संयम पाहिजे नक्कीच.
बरोबर बरोबर.
शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो.
तर मित्रांनो, तिसऱ्या गटामध्ये प्रथम क्रमांकाला आहे श्रेयस कवले आवास.
आवाज.
तर याचा काय बंड्या ना?
बंड्या.
बंड्या आणि हा पाखऱ्या.
पाखऱ्या.
हा आपला जुनाच बैल आहे ना?
हा जुना, परत आणला.
परत आधी विकलेला आणि परत आणला.
हा, परत आणला.
तर कसं वाटतं आज वर्षातला पहिलाच गुलाल ना?
हो, पहिला, आणि तो पण पहिला नंबर.
आमचा नियोजन करतो, आमचं नियोजन किंग आमचा आकाश.
आकाश ठोंबरे.
नियोजन किंग आमचा हा.
आकाश ठोंबरे.
नियोजन किंग आकाश आमचं सर्व हा बघतो बैलांना.
आकाश हा सर्व बघतो बैलांचं.
तर आज कसं वाटतंय काय?
एक खूप आनंद, खूप.
तर हा जुना बैल परत आणला आणि नंबर आला.
हो हो, नंबर त्याच्यावरच नंबर भेटला आम्हाला.
आधी पण याचे बरेच नंबर आलेत ना?
हो, बरे, जवळजवळ 20 एक नंबर झाले हा.
किती नंबर आले? 20 एक झालेत. माती बंदर आणि बांद्रा दोन्ही ते?
नाही, त्यांची इथे माती बांद्राला होता आणि आपली इथे बांद्रात.
बांद्रामध्ये.
बांद्रामध्ये.
अजून कुठली आपली गाडी नंबरात आली?
आता नाही, तीनच शर्यती झाल्या. तेव्हा लाल होता आणि आता हा आणला.
हा नवीन बैल आहे ना?
हा नवीन आहे.
तर पुढील वाटचाल शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज डायरेक्ट कॉलेजवर आलो तर जास्त व्हिडिओ करायला भेटली नाही. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.